शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. या मावळ्यातून मावळून तू कधीच गेला र, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार. डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो, डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो. मांडी तुझी देखदा माझ्या उशाला र, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार.
जय शिवराय मित्रांनो, नक्कीच लाईक करा आणि कमेंट्स करून नक्की सांगा की मी हे गाणं गायलं कसं.